नमस्ते, मी रेखा, माझ्या स्वयंपाकघरात तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज मी बनवणार आहे बघा रव्याचा हलवा. इथं रवा घेतला आहे मी अर्धा कप. आता याला मी 15 मिनटं दुधात भिजवून ठेवणार आहे. आता इथे मी 1 कप दूध ह्याच्यात टाकते, अजून अर्धा कप टाकणार आहे. म्हणजे मी याच्यात टाकले 1.5 कप दूध. आता ह्याला आपल्याला 15 मिनटं भिजवून ठेवायचे आहे दुधाला. आता मी याला चमच्याने असं मिक्स करून घेते चांगलं. हे बघा, चांगलं असं मिक्स करून ठेवायचं याला दुधामध्ये. मग रवा असा मस्त भिजून होतो मोकळा एकदम असा. 15 मिनटं ठेवणार आहे आता. हे बघा, आता रवा भिजतोय तोवर आपल्या इथे मी ड्रायफ्रूट भाजून घेणार आहे. इथे मी तूप टाकून घेते कढईत. आता इथे मी काजू आणि बदाम असे बारीक कापा करून घेतल्यात. ह्यांना आता परतून घ्यायचं आपल्याला तुपामध्ये. हे बघा, चांगलं आपल्याला असं परतून घ्यायचं आहे. हे बघा, काजू बदाम मी असे भाजून घेतलेत बघा, परतून घेतले तुपामध्ये. आता काढून घेते याला. हे बघा, पहिले मी 1 चमचा तूप टाकलं होतं, आता परत 1 चमचा टाकते. आणि त्याच्यात मी साखर हे करून घेणार आहे, असं लाल कलर कॅरेमल साखर पण आपल्याला चांगली याच्यात परतून घ्यायची आहे. मस्त जवळ असा लालसर कलर येत नाही तसं, जसं आपण कॅरेमलाइज करतो ना साखरला, तसं करून घ्यायची साखर. हे बघा, साखर आता विरघळली मी याच्यामध्ये तुपामध्ये चांगली. आपल्याला ह्याला जाळायची नाही बघा, कलर हे करायचा फक्त बदली. आणि आपल्याला सतत आता उलटणीने याला ढवळत राहायचं असं, म्हणजे याच्यावर कलर आला का मग आपल्याला टाकायचा रवा आपण जे दुधात भिजू घालून ठेवलाय तो. हे बघा, रवा पण असा मी 15 मिनटं असं दुधात ठेवला होता भिजत. आता मस्त भिजलाय रवा असा. आता आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं बघा साखरमध्ये. हे बघा, साखरचा कलर पण चेंज झालाय बघा. आता आपण ह्याच्यामध्ये हे दुधाचं आणि रवा हे टाकून देऊ. आता याला आपल्याला चांगलं असं उलटणीने मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. आणि तुपामध्ये आपल्याला हा रवा पण चांगलं बघा असं म्हणजे भाजल्या पण जाईल आणि शिजन पण जाईल मस्त. हे बघा, तुपामध्ये साखरेमध्ये मी टाकून घेतला आता दूध आणि रवा. ह्याला आपल्याला चांगलं आता मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं एकदम मस्त. हे बघा, आणि मग आपल्याला ह्याच्यात टाकायची इलायची पावडर. हे बघा, चांगलं असं परतून घेतले मी. आता याच्यात मी इथं काजू बदाम भाजून घेतलेले टाकून देते. ते मी मिक्स करून घ्यायचं आपल्याला सगळं चांगलं. हे बघा, चांगलं असं मिक्स करायचं आहे. आता याच्यात टाकणार आहे इलायची पावडर. हे बघा, इलायची कुठून घेतली अशी. आता हे पण आपण मिक्स करून घेऊ. हे बघा, सगळं असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. हे बघा, रवा एकदम मस्त असा म्हणजे हलवा एकदम मस्त असा बनवून तयार झालेला आहे बघा. एकदम हे बघा, एकदम मस्त शिजला पण आहे. आता गॅस बंद करायचा आणि याला थंड झाला का मग आपण याला वाटीत काढून घेऊ. हे बघा, मस्त बनवून तयार झाला आहे आपला रव्याचा हलवा. हे बघा, आता याच्यावर टाकणार आहे मी असे बारीक बदामाचे असे कापा करून घेतलेत बारीक एकदम. हे बघा, व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.